Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. खासदार धैर्यशील मोहिते पाटील गुरुवारी दिनांक वीस जून रोजी करमाळा तालुक्यातील दौऱ्यावर असताना जिंती येथे त्यांच्यावर ग्रामस्थांच्या वतीनं जेसीबीच्या साह्यानं पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिंती येथील आयुष्यमान आरोग्य केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं. यानंतर जाहीर सभेचे आयोजन केले होते. या सभेला करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, माजी जिल्हा परिषद सदस्य सविताराजे भोसले, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागनाथ लकडे, किरण कवडे आदी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत नारायण पाटील यांना सहकार्य करा असे विधान केल्यानं सभा संपल्यानंतर आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना त्यांच्या या विधानावर प्रश्न विचारला असता लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच नारायण पाटील यांना करमाळा विधानसभेचा शब्द दिला असल्याचं, तर पाहुयात काय सांगतात माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील.
आपल्याशी जोडून आहेत अ, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील. अ, सर, तुम्ही आत्ताच सांगितलं की करमाळा विधानसभेचं साठी नारायण आबाला मतदान आहे. अ, एकंदरीत नारायण आबाची उमेदवारी तुम्ही डिक्लेअर केली असं वाटतं?
मी डिक्लेअर करणार कोण नाही. खरं जेव्हा आबांनी प्रवेश केला पवारसाहेबांच्या उपस्थितीत तर त्यावेळेसच ठरलेलं आहे की आबा नेतृत्व करतील या मतदारसंघाचं.
हं. हं. म्हणजे करमाळ्यातून पवारसाहेब गटाचे नारायण आबा पाटील हे आता फिक्स झाले.
शंभर टक्के त्यावेळेसच फिक्स झाले. ज्यावेळेस दिवशी पवारसाहेबांनी नारायण आबांचा प्रवेश केला त्या दिवशीच फिक्स झालेलं आहे.
सर, दुसरा एक प्रश्न आहे, डिकसळ पुलाचं काम जोरात चालू आहे नवीन करायचं, परंतु जुन्या पुलाचं जे काय अ, काम आहे ते दुरुस्तीचं ते थांबलं, त्याबद्दल काय सांगा?
मी त्याचा आढावा घेऊन तुम्हाला सांगेन, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो आणि मग तुम्हाला सांगतो त्या विषयावर.
तर हे होते अ, खासदार अ, धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे की करमाळा विधानसभेसाठी नारायण आबा पाटील हेच आमदार असतील आणि तशा प्रकारचा शब्द त्यांना आम्ही लोकसभेच्या विधानसभेच्या पूर्वी दिलेला आहे. विजयकुमार गायकवाड, करमाळा, इंदापूर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय गायकवाड, करमाळा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.